नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तुमच्या हातामध्ये अशा प्रकारचे क्रॉसचे चिन्ह बनत आहे का? बनत असेल तर जाणून घ्या आपला स्वभाव कसा आहे. हे क्रॉसचे चिन्ह आपले गुण व अवगुण सांगतात. आपला भाग्योदय कोणत्या वर्षी होणार आहे याविषयीची सुद्धा माहिती या क्रॉसमुळे मिळत असते. ज्या जातकाच्या हातामध्ये अशा प्रकारचे क्रॉसचे चिन्ह स्पष्ट दोषरहित असेल तर तो राजा समान जीवन जगतो. हे क्रॉसचे चिन्ह हातामध्ये इतर जागी शुभ मानले जात नाही, पण या दोन रेषेच्या मध्ये हे क्रॉसचे चिन्ह शुभ मानले जाते. या दोन्ही रेषेच्या मध्ये असे क्रॉसचे चिन्ह हे नशीबवान लोकांच्या हातामध्ये पाहायला मिळतं, पण हे दोषरहित आहे का हे पाहणे सुद्धा गरजेचे आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हे क्रॉसचे चिन्ह हृदयरेषा, मस्तिष्क रेषा व भाग्यरेषा या तिन्ही रेषेने मिळून बनत असेल तर अशा प्रकारचे क्रॉसचे चिन्ह राजयोग मानला जातो. यामुळे जातक खूप भाग्यवान, नशीबवान व धनवान मानला जातो. हातामधील हे क्रॉसचे चिन्ह तुमच्यासाठी देवाचा आशीर्वाद आहे. देवाकडून आपल्याला पूर्वजन्माच्या पुण्याईने मिळालेले असते. हे क्रॉसचे चिन्ह जातकाच्या उजव्या हातामध्ये असो किंवा डाव्या हातामध्ये फळ तेवढेच देणारे असते. तर मंडळी, हातामधील हे क्रॉसचे चिन्ह राजयोग दर्शवत असतो. ज्या जातकाच्या हातामध्ये असे क्रॉसचे चिन्ह आहे तो जातक धनवान, भाग्यवान व ज्ञानवान असतो. यांना कोणतीही गोष्ट लवकर समजते. हे लोक कोणाला धोका देत नाहीत व कोणाचा विश्वास मोडत नाहीत. हा जातक धर्मावर श्रद्धा ठेवणारा असतो. हा जातक वयाच्या मानाने खूप हुशार असतो. हा जातक स्वतःच्या आधी दुसऱ्याचा विचार करणारा आहे व मोठ्या मनाचा सुद्धा असतो. सर्वांना सोबत घेऊन चालणारा आहे. या क्रॉसचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे यांच्यासमोर कसलीही परिस्थिती येऊ देत, देव यांना सुखरूप बाहेर काढतो. हे लोक खूप चिंता करणारे असतात. हे लोक आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करणारे असतात व यांच्या कुटुंबाला यांचा खूप आधार असतो. पण यांच्या मनात खूप निगेटिव्ह विचार येत असतात. देवयोगाने निगेटिव्ह विचार जास्त वेळ आपल्या मनात राहत नाहीत, कारण आपण एक दयाशील व्यक्ती आहात. आपण धार्मिक असल्या कारणाने कोणाचंही वाईट व्हावं असा विचार करत नाही. यांचा वयाच्या 35व्या वर्षापर्यंत भाग्योदय होतो.
या काळात जातकाकडे खूप सुखसुविधा असतात. कोणतीही गोष्ट यांना मिळत असते. थोडासा उशीर लागेल पण ती गोष्ट यांना मिळणार जरूर. तर मंडळी, ज्यांच्या हातामध्ये हे क्रॉसचे चिन्ह आहे ते सुखसमाधान जीवन जगणारे असतात. काही लोकांच्या हातामध्ये असे क्रॉसचे चिन्ह असूनही सुख नाही, समाधान नाही, तर आपल्या हातामधील रेषा पडताळून पहा की हे क्रॉसचे चिन्ह या दोन्ही रेषेला स्पर्श करीत आहे का. हे चारही टोक या दोन्ही रेषेला स्पर्श करीत असतील तरच आपणास हे सर्व फायदे मिळणार आहेत, नाहीतर तुम्हाला सर्व गोष्टी उशिरा मिळतील. व हे भाग्यरेषेच्या मदतीने झालेले असेल तर जीवनात कशाचीच कमतरता भासत नाही. जीवनात घर, गाडी, नोकरी सर्व काही मिळतं, पण हे क्रॉसचे चिन्ह स्पष्ट असणे गरजेचे आहे. तर मंडळी, क्रॉसचे 3 टोक जुळत असतील तर फळ कमी मिळेल. जर स्पष्ट क्रॉसचे चिन्ह असूनही तुम्हाला फळ मिळत नसेल तर हा उपाय करा, सर्व सुखाची प्राप्ती होईल. सकाळी उठल्यानंतर आपल्या हातामध्ये पाहून ओम जूम सह हा मंत्र म्हणायचा आहे. हा आपल्या व आपल्या इष्टदेवाचे स्मरण करून उजवा पाय टाकून दिवसाची सुरुवात करावी. तर मंडळी, मस्तिष्क रेषा आणि हृदयरेषा या दोन्हीच्या मध्ये अशा प्रकारचे क्रॉसचे निशाण बनत असेल तर हा जातक खूप मोठ्या मनाचा असून यांची नियत साफ असते. जर या दोन रेषेमधील अंतर कमी असेल तर हा व्यक्ती भावूक असतो. दुसऱ्यांचे दुःख यांना पाहलं जात नाही. यांच्यात काही ना काही करण्याची धमक असते व हे लोक खूप ठाम असतात. हे क्रॉस या दोन्ही रेषेला जुडत नसेल तर यांचा विनाकारण पैसा खर्च होतो, यश यांना उशिरा मिळतं. तर मंडळी, स्त्री असो किंवा पुरुष, क्रॉस चांगल्या प्रकारे बनलेला असेल, चारही टोक जुळलेले असतील तर आपण आपल्या हिमतीने, उत्साहाने व बुद्धीने धन कमावणारे असतात व यांच्या हृदयात खूप प्रेम असते. जसे यांचे वय वाढेल तसे घरात किंमत यांची वाढत असते. यांचा 26 ते 35 वर्षापर्यंत भाग्योदय होतो. तर मंडळी, आपण या व्हिडिओत आपल्या हातामध्ये अशा प्रकारचे क्रॉसचे चिन्ह असेल तर तुम्हाला काय फळ मिळतील याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.